नमस्कार, Dnyandeep श्रीराम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील ताज्या घडामोडी.
नमस्कार सर, माझे नाव चबंदिका दिगंबर. माझ्यासोबत माधुरी भालेराव आज आपल्यासमोर एक प्रयोग सादर करणार आहे. वसुंधरा बचाव या उपक्रमाअंतर्गत अ, आम्ही एक उपक्रम तयार केला आहे, ते आम्ही तुमच्यासमोर सादर करू इच्छितो. अ, वसुंधरा दिनानिमित्त आपण वेगवेगळी झाडे झाडे लावतो, परंतु झाडे लावतेवेळी कोणकोणती काळजी घ्यावी, कशा प्रकारे झाडे लावावीत यासाठी आम्ही हा प्रयोग तयार केला आहे. या प्रयोगासाठी आम्ही दोन कुंड्या तयार केलेल्या आहेत, ज्या पूर्णपणे इको फ्रेंडली आहेत. यामुळे वसुंधराला कुठलाही त्रास होणार नाही.
अ, ह्या कुंड्या जर आपण अ, जमिनीत लावल्या म्हणजे अ, ही या कुंड्या लावल्यामुळे जमिनीला कोणतीही हानी पोहोचणार नाही व या कुंड्या लावल्यामुळे ती लवकरात लवकर डिकम्पोज होतील व अ, वनस्पतीला जे पोषक तत्व पाहिजे असतात ते या कुंडीपासून पा- मिळतील. जसं की ही कुंडी आपण अ, माती व शेणखत आणि अ, पालापाचोळा यांपासून अ, ब- बनवलेली आहे, अ, जी लवकरात लवकर डिकम्पोज होते व अ, कोणतीही हानी पोहोचणार नाही. आणि ही कुंडी जी आहे ही अ, नारळाचा पालापाचोळा तयार करून त्याच्यापासून त्याच्यामध्ये डिंक टाकून ही अशी कुंडी तयार केलेली आहे. ह्याच्यात व शेणखत, अ, पुन्हा अ, नारळाचा पालापाचोळा टाकून ही कुंडी तयार केलेली आहे, अ, जे जेणेकरून निसर्गाला कोणती हानी पोहोचणार नाही, अ, प्रदूषणाचे प्रमाण कमी होईल व आपण दररोजच्या वापरात जी प्लास्टिकची कुंडी वापरतो त्याच्याऐवजी जर ही कुंडी वापरली तर अ, प्रदूषणाचे प्रमाण कमी होईल.
या कुंडीतनं आपण झाड लावल्यानंतर दुसरं कुठलंही खत आपल्याला वापरायची गरज नाही. या कुंडीमध्ये असलेला पा पालापाचोळा, शेणखत यापासूनच हे झाड व्यवस्थितपणे उगवेल.
अथवा मानव जात मानव जात वाचवा, वसुंधरेचं रक्षण आपण केलं पाहिजे. भूतांचं रक्षण करणं आपली जबाबदारी. धन्यवाद.